नाशिक : सिन्नर तालुक्यातील सोनारीमध्ये बायको आणि सासूला जिवंत जाळले. नाशिक जिल्ह्यात सोनारी गावात नवऱ्याने बायको आणि सासूला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केलाय. मध्यरात्रीच्या सुमारास घरात घुसून ज्वलनशील पदार्थ टाकत घरही पेटवून दिले. या घटनेत बायको स्नेहल शिंदे आणि सासू अनिता शिंदे भाजल्या गेल्याने गंभीर जखमी झाल्या आहेत. घटनेत आरोपी पती केदार हंडोरे स्वतःही जखमी झालाय. घटनेमागील कारण अस्पष्ट, पुढील तपास सुरू आहे.
अ, श्रीजी मेडिसिटी हॉस्पिटलमध्ये रात्री दीडच्या सुमारास अ, दोन पेशंट अ, सिन्नरवरून ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन अ, आले. दोघांना इन्फ्लेमेबल लिक्विड टाकून जाळण्यात आलंय. अ, त्यांचे पारिवारिक काही विवाद होते. दोघं झोपलेले असताना अ, मुलाने स्वतःवर पण अ, तो लिक्विड टाकून स्वतःला जाळायचा प्रयत्न केला आणि ह्या दोघांना पण इन्फ्लेमेबल लिक्विड टाकून जाळण्याचा प्रयत्न केलाय. तर त्याच्यात अ, नवविवाहित जी मुलगी आहे, एकोणावीस वर्ष वय तिचं, आणि तिची आई अडोतीस वय वर्ष, ठीक आहे. ह्या दोघांना अ, अ, मुलीला जवळजवळ पन्नास टक्के भाजली गेली आहे आणि अ, आई जी आहे, तिचं वय अडोतीस आहे, ती जवळजवळ पासष्ट टक्के भाजली गेली. दोघं क्रिटिकल आहेत अ, आणि त्यांचं ट्रीटमेंट हॉस्पिटलमध्ये आता चालू आहे.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.